हे बघा, तुम्हाला समोर सूर्यचूल दिसत असेल, तर अशी ही सूर्यचूल कशी मिळवायची? बघा, ही जी सूर्यचूल असते या सूर्यचुलीला लाईटची गरज नाही किंवा गॅसची गरज नाही. जे आपलं ऊन पडतं, सूर्याचं जे ऊन पडतं त्या उन्हावरती ही सूर्यचूल चालते. चोवीस तास याच्यावरती स्वयंपाक करता येतो आणि स्वयंपाक देखील सगळ्या प्रकारचा करता येतो. सगळ्या म्हणजे काय, हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, जसं आपल्या भारतामध्ये स्वयंपाक बनवला जातो, अगदी तुम्ही त्यावरती चपाती किंवा भाकरी, भाजी वगैरे जे काही आहे तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यावरती करू शकता. इथं बघा लिस्ट आहे की या सूर्यचुलीवर काय काय बनवता येतं. बघा, बिर्याणी आहे, दूध तापवता येतं, व्हेजिटेबल्स म्हणजे भाज्या करता येतात, अंडी रोस्ट करता येतात, हे दलिया म्हणजे डाळी, फिश फ्राय करता येतो, पोहे करता येतात, सांबर, डाळ, चपाती, कॉफी, पराठा, म्हणजे सगळं काही जे तो आपण एका गॅसवर जे काही बनवतो किंवा ज्या शेगडीवर आपण जे काही बनवतो त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये बनवता येतात. तर जर तुम्हाला ही सूर्यचूल तुमच्या घरासाठी हवी असेल तर तुम्हाला एक छोटासा अर्ज करायचा आहे. आता बघा, याच्यामध्ये तीन प्रकारच्या सूर्यचुली येतात, तीन प्रकारचे मॉडेल येतात. कोणकोणते मॉडेल बघा तुम्हाला मी सांगतो. बघा, एक, दोन आणि तीन. प्रत्येक मॉडेल आधी बघून घ्या, कारण तो फॉर्म भरताना हे जे मॉडेल आहेत हे मॉडेल तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे की मला माझ्या कुटुंबासाठी अमुक अमुक मॉडेल हवं आहे. बघा, मॉडेल नंबर एक, याला म्हणतात डबल बर्नर सोलार कुकटॉप. काय? Double burner solar cooktop. दोन बर्नर तुम्हाला या ठिकाणी दिसतील, दोन बर्नर. आता हे जे दोन बर्नर आहेत हे या पॅनलवर, हे पॅनल आहे बरोबर, हे उन्हावरती चालतं, हे आपल्या घरावरती लावावं लागतं. आता आपल्या घरावरती दोन बाय दोन, दोन मीटर बाय दोन मीटरची जागा असायला पाहिजे. आता कोणत्याही घराच्या छतावर तेवढी जागा असतेच, तेव्हा अगदी छोटंसं हे पॅनल आहे दोन बाय दोन मीटरचं, त्या जागेवर हे पॅनल आपण बसवायचे आणि त्याच्यावरती ही चूल चालते. आता याला दोन आहेत बर्नर, तर तुम्ही याला समजा आता कसं होतं की जे काही पावसाळ्याचे दिवस असतात तर थोडंसं ऊन कमी असतं किंवा ढगाळ वातावरण आहे, तर आपली जी लाईट असते, इलेक्ट्रिसिटी असते, त्या लाईटवर सुद्धा हे दोन्ही बर्नर चालतात आणि म्हणून याला हायब्रिड असं म्हटलंय. काय म्हटलंय? हायब्रिड. हायब्रिड म्हणजे हे सूर्यप्रकाशावर सुद्धा चालतं आणि उन्हावर, माफ करा, जी आपली लाईट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, वीज आहे, त्याच्यावर सुद्धा चालतं. तर हे आहे डबल बर्नर, याचं नाव लक्षात ठेवा, डबल बर्नर सोलार कुकटॉप. ठीक आहे. आता दुसरं बघा, हे आहे दुसरं, याला म्हणतात डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप. कोणतं? हायब्रिड. आता ह्याचं वैशिष्ट्य काय, याच्या बघा एक बर्नर वरती आहे, दुसरं बर्नर खाली आहे. आता याच्यामध्ये काय होतं की हे जे बर्नर आहे वरचं, तर हे बर्नर तुम्ही सोलरवर म्हणजे या सूर्यप्रकाशावर आणि लाईटवर दोन्हीवरती याला चालवू शकता. हे खालचं बर्नर मात्र फक्त आणि फक्त सूर्यप्रकाशावरती चालतं.
म्हणजे जर ढगाळ जर वातावरण असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाईटचा वापर करायला फक्त एकच बर्नर आहे. ठीक आहे, कोणतं? हे वरचं, हे लाईटवरती चालत नाही, हा यातला फरक आहे. याच्यामध्ये हे दोन्ही बर्नर लाईटवर पण चालतात, सूर्यप्रकाशावर पण चालतात. इथं मात्र तसं नाही, याच्यावर फक्त एकच बर्नर लाईट आणि सूर्यप्रकाशावर चालतं, हे मात्र फक्त सूर्यप्रकाशावर चालतं. लक्षात राहिलं, याला म्हणतात हायब्रिड. आणि तिसरं जे आहे याच्यामध्ये एकच आहे burner, single burner solar cooktop. कसं? सिंगल बर्नर, एकच बर्नर आहे आणि हे बर्नर तुमच्या सोलारवर सुद्धा चालतं, म्हणजे सूर्यावर सुद्धा चालतं आणि लाईटवर सुद्धा चालतं. त्या लाईटला ग्रीड इलेक्ट्रिसिटी असं म्हणतात. काय म्हणतात? ग्रीड इलेक्ट्रिसिटी, त्याच्यावर सुद्धा हे चालतं. असे तीन प्रकारचे बर्नर आहेत. आता तुम्हाला याच्यातलं तुमच्या कुटुंबासाठी कोणतं योग्य आहे ते तुम्हाला फॉर्म भरताना निवडायचं आहे. एक तर डबल बर्नर सोलार घ्या, डबल बर्नर हायब्रिड घ्या किंवा डबल सिंगल बर्नर सोलार घ्या. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात आली? ठीक आहे. आता बघा, हा जो फॉर्म आहे तुम्हाला या ही जी वेबसाईट मी आहे, हे बघा, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय. सोबतच खाली जी कमेंट असेल, माझी पहिली कमेंट, तिथं सुद्धा तुम्हाला ही मी दिलेली असणार आहे. दोन लिंक देतो, ह्या वेबसाईटची पण लिंक देतो आणि जो फॉर्म भरायचा आहे त्या फॉर्मची सुद्धा लिंक तुम्हाला देतो. आता थोडंसं हे लक्षात घ्या, हे बघा इथं ह्या कंपन्यांची नावं आहेत. ज्या ज्या कंपन्यांनी ज्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्या तुम्हाला हे तुमच्या घरी येऊन बसवून देणार आहेत. याच्यामध्ये Pegasus power and infra, E sharp solar, Kaho, pride Uttam metal, एक सात कंपन्या आहेत. या सात कंपन्या तुमच्या घरी येऊन बसून जातील. जर तुमच्याकडे कार्बन क्रेडिट असतील, बऱ्याचशा लोकांनी आपल्या शेतामध्ये लिंबाची, कडुलिंबाची झाडं लावली आहेत, त्यांना कार्बन क्रेडिट मिळतात, पण त्याची नोंदणी करावी लागते. त्याचाही व्हिडिओ आम्ही पाठीमागे टाकला होता. बऱ्याचशा लोकांनी त्याचा फायदा घेतला, त्यांना कार्बन क्रेडिट मिळाले. जर तुमच्याकडे ते ते असेल तर तुम्हाला मोफत ती बसवली बसवून दिली जाणार आहे. आणि या लोकांना ती किरकोळ पैशामध्ये, म्हणजे खूप कमी पैशामध्ये ही बसवून दिली जाणार. काय तर पैसे म्हटले की लोक लगे हादरतात. काळजी करू नका, शासनानं जबरदस्त सबसिडी सुरू केली आहे आणि कमीत कमी पैशामध्ये, होय कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला हे बसून माझ्या अंदाजे दीड ते दोन हजार, फक्त दीड ते दोन हजारामध्ये सगळं इन्स्टॉलेशन तुम्हाला मिळून जाऊ शकतं. अजून या वेबसाईटवरती पैशाचा उल्लेख नाही, परंतु ज्या बातम्या येत आहेत सोशल मीडियावर, दीड ते दोन हजार मला वाटतं खर्च करायला काय हरकत नाही. दीड दोन हजारामध्ये जर तुम्हाला लाईट बिल येत नसेल, तुम्हाला त्या ठिकाणी गॅस वापरण्याची गरज नसेल, गॅस सिलेंडर, तर अतिशय उत्तम अशी योजना आहे. आता बघा फॉर्म कसा भरायचा, तुम्हाला मी फॉर्म खाली दाखवतो. आता मला वाटतं व्हिडिओमध्ये जवळपास बघा पाच सहा मिनटं होत आली आहेत. सगळ्यांना विनंती आहे, सर्व ताईंना, सर्व बहिणींना किंवा जे माझे दादा व्हिडिओ बघतात, कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ संपला की तुम्ही लाईक करायला विसरून जाता. तुम्हाला मी हे बघा या वेबसाईटच्या खाली इथं click here for pre booking असं नाव लिहिलं आहे. क्लिक here for, याला आपण क्लिक केलं की आपल्यासमोर फॉर्म ओपन होतो. याला मी क्लिक करतो, आपण क्लिक केलं, हे बघा आपल्या पुढे हा फॉर्म ओपन व्हायला लागला. हा आहे फॉर्म, ठीक आहे, दिसतोय सगळ्यांना? थोडं मोठं करतो मी. ओके, हे बघा हा आपल्या पुढं फॉर्म ओपन झाला.
इंडियन ऑइलतर्फे आहे pre booking form for indoor solar cooking system. तर हा फॉर्म आपण फक्त भरून द्यायचा आहे. तर फॉर्म कसा भरायचा हे मी सांगतोच, परंतु त्यापूर्वी सर्व लाडक्या ताईंना दादांना विनंती आहे, कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा सोलर कुकर, ही सूर्यचूल हवी आहे की नाही. हवी असेल तर होय म्हणा, नको असेल तर नाही म्हणा. आम्हाला पण कळू द्या की किती लोक इंटरेस्टेड आहेत. आता बघा, याच्यामध्ये हा फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन भरायचा आहे. फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, कुठेही तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. सुरुवातीला काय बघा, नाव, तुम्ही इथं स्वतःचं नाव त्या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. ठीक आहे, इथं तुम्ही काय करायचं आहे, स्वतःचं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकायचं आहे. आता हे नाव टाकलं, त्यानंतर कंपनी सांगितली, कंपनी तुम्हाला टाकायची गरज नाही, कंपनी टाकायची नाही. त्यानंतर पहा ईमेल आहे, तुम्ही स्वतःचा ईमेल टाका, तो कंपल्सरी आहे. तुमचा जर ईमेल नसेल आणि जर तुम्हाला ईमेल काढता येत नसेल तर कुणाकडून तरी काढून घ्या, किंवा खाली आम्हाला कमेंटमध्ये सांगा की दादा आम्हाला ईमेल स्वतःचा काढता येत नाही, कसा काढायचा. लगेचच आजच संध्याकाळी तो व्हिडिओ मी तुमच्याकरता तयार करतो, तो व्हिडिओ बघा आणि पाच मिनिटात तुम्ही स्वतःचा ईमेल I D काढू शकता, कुणालाही पैसे देत बसू नका. ठीक आहे. त्यानंतर आहे कॉन्टॅक्ट नंबर, जो तुमचा नंबर चालू आहे ज्याच्यावरती ओ टी पी येतो असा नंबर, मोबाईल नंबर इथं टाका. काय स्टेट, हे तुम्ही स्टेट निवडायचं आहे. क्लिक केलं की स्टेटची नावं येतात. स्टेट आपलं महाराष्ट्र आहे, हे महाराष्ट्र स्टेट इथं निवडा. हा फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा भरू शकता, लक्षात ठेवा. जसं इथं दिसतंय सेम टू सेम मोबाईलवर सुद्धा दिसतं. नंतर आहे डिस्ट्रिक्ट, जिल्ह्याचं नाव तुम्ही या ठिकाणी निवडायचं आहे. तर फॅमिली साईज म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये किती माणसं आहेत, तुम्ही एकटेच आहात, जो जे लोक म्हणजे त्या ठिकाणी बॅचलर आहेत, रूमवर राहतात, एक लिहा, दोन लिहा, तीन, चार, पाच, सहा, सहापेक्षा जर जास्त लोक राहत असतील तर सिक्स प्लस करा. त्याप्रमाणे तुम्हाला तो गॅस बर्नर, माफ करा, तो ती तो सोलर कुकर दिला जाणार आहे. तर number of L P G cylinders used per year, तुम्हाला एका वर्षामध्ये किती गॅस सिलेंडर लागतात, एक अंदाजे आकडा लिहा की मला एवढे एवढे अमुक अमुक लागतात, त्याच्यावरून त्यांना एक अंदाज येईल. ठीक आहे. आता बघा सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी, म्हणजे तुमच्या घरावरती हे सोलर पॅनल लावण्यासाठी जागा आहे का. सोलर पॅनल कोणतं, हे तुम्हाला हे दाखवलं मी, हे हे जे आहे हे हे सोलर पॅनल लावण्यासाठी तुमच्या घरावरती जागा आहे का असं त्यांनी विचारलंय. तर बघा जागा किती लागते, दोन मीटर बाय दोन मीटर एवढी जागा लागते. तुम्हाला याला क्लिक करावंच लागेल. जर तुम्ही केलं की not available, की जागा नाही, तर मात्र तुम्हाला हे ही स्कीम लागू होणार नाही, ही यो योजना तुम्हाला मिळणार नाही. तर दोन बाय दोन मीटरला तुम्ही इथं क्लिक करायचं. ठीक आहे. नंबर ऑफ बर्नर्स रिक्वायर्ड, तुम्हाला बर्नर किती पाहिजे, सिंगल पाहिजे का डबल पाहिजे. तर आपण सिंगल डबल पाहिला. सिंगल कोणता, हे बघा हा डबल बर्नर आहे, हा डबल, हा सिंगल बर्नर आहे, माफ करा हा डबल बर्नर आहे आणि हा सिंगल आहे, एकच आहे. तर तुम्हाला एकच त्या ठिकाणी पुरेसं आहे की तुम्हाला दोन किंवा दोन पाहिजे, तर असा ऑप्शन विचारला आहे. तर तुम्हाला जसा हवा आहे तर तुम्ही सिंगल किंवा डबलला क्लिक करा. नंतर quantity of solar cooker required, तुम्हाला किती पाहिजे सोलर कुकर, म्हणजे याचा तुम्ही एकापेक्षा जास्त सोलर कुकरसुद्धा विकत घेऊ शकता. तुम्हाला एकच पाहिजे कुकर, एक घ्या, दोन घ्या, तीन घ्या, चार घ्या, पाच, जे जशी मोठी फॅमिली असेल तुम्ही तितकं त्या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही इथं लिहा. जर तुम्हाला दहा दहा वीस वीस पाहिजे असतील तेवढेसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. अर्थात हजार दीड हजार रुपये प्रत्येक जो कुकर आहे त्याच्या मागं तुम्हाला भरावे मात्र लागणार आहेत. आणि शेवटला any other que any other query, तुम्हा तुमची अजून काही जर शंका असेल, काही तुमच्या मनात प्रश्न असतील इथं लिहा. आता माझ्या मनामध्ये एक प्रश्न असा आहे की इथं त्यांनी जे विचारलंय की नंबर ऑफ बर्नर्स रिक्वायर्ड, की तुम्हाला किती बर्नर पाहिजेत, आपण तर डबल लिहिलं, पण आपण पाहिलं की डबलमध्ये दोन बर्नर येतात. पहिला कोणता तर सोलर कुकटॉप, दोन्ही पण सोलरवर चालतात आणि लाईटवर पण चालतात. इथं फक्त एकच लाईटवर आणि सूर्यावर चालतो, दुसरा मात्र फक्त सूर्यावर चालतो, सोलरवर चालतो. तर माझ्या मनात हा प्रश्न आहे की मग मला नक्की कोणता मिळणार आहे, बरोबर. तर तसं तुम्ही इथे एक क्वेरी विचारू शकता की मला तुम्हाला जो हवा आहे की मला फक्त हाच द्या, मला डबल बर्नर मला वाटतं हाच चांगला आहे, हा अगदी योग्य आहे, कारण ढगाळ वातावरण असतं किंवा सूर्यप्रकाश नसतो कधी कधी, किंवा रात्री उशिरा जर तुम्हाला स्वयंपाक करायचा असला, तुम्ही उशिरा आलात रात्रीचं, तर हा तुम्हाला बर्नर योग्य राहू शकतो. तेव्हा तुम्ही मला I want double किंवा तुम्ही हिंदीत सुद्धा लिहू शकता की मुझे डबल बर्नर सोलार कुकटॉप चाहिए, असं तुम्ही त्या ठिकाणी लिहा इथं क्वेरीमध्ये. आणि बस याला तुम्ही सबमिट करायचं आहे, संपला विषय. याला सबमिट केलं की तो फॉर्म त्यांच्याकडे जातो आणि लवकरच याचं वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे जे लोक लवकरात लवकर फॉर्म भरतील त्यांना पट. आता हे फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे का, ladki bahin योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांच्या करताय का, तर नाही. तुम्ही ladki बहीणसाठी पात्र असा नसा, सगळ्यांसाठी ही योजना आहे. पैसे मात्र तुम्हाला एक हजार दोन हजार रुपये त्यांनी भरावे लागू शकतात. मला वाटतं ती रक्कम काही जास्त मोठी नाही, बरोबर, रक्कम जास्त मोठी नाही. तुमच्या काही शंका असतील तर बघा इथं मोबाईल नंबर दिलेले आहेत त्या त्या कंपनीचे, तुम्ही या कंपन्यांना सुद्धा कॉल करून विचारू शकता. थोडं झूम करतो मी, हे बघा ही कंपनी आहे पिगॅसस, यांचा हा नंबर आहे, यांना कॉल करा, तुमच्या शंका त्यांना विचारा. हा ही दुसऱ्या कंपनीचा, तिसऱ्या त्या वेबसाईटवर तुम्ही जा, सगळे फोन नंबर अवेलेबल आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून तशी ती माहिती घेऊ शकता. ठीक आहे. आता ह्याचं जे नाव आहे ह्याला सूर्यनूतन असं नाव आहे. बघा ह्याचं नाव काय आहे, सूर्यानूतन. ह्या सोलर कुकरचं नाव सूर्यानूतन असं आहे, हे लक्षात ठेवा. आपण सूर्यचूल म्हणतो मराठीमध्ये, कंपनीने याला सूर्यानूतन असं नाव दिलेलं आहे. ह्याचं पेटंटसुद्धा कंपनीला मिळालेलं आहे. तर ही होती माहिती की आपण मोफत त्या ठिकाणी सोलर कुकर, मोफत नाही, एक दो एक दीड दोन हजार रुपये खर्च येणार आहे. आणि मला वाटतं मोफत मिळण्यापेक्षा थोडेसे पैसे घातलेले बरे, कारण जर तसं जर आपण ते पैसे घालून जर विकत घेतलं तर आपल्याला त्याची थोडी किंमत राहते, आपण त्याचा वापर योग्य प्रकारे करतो, नाहीतर लोक त्याची किंमत ठेवत नाहीत. तर ठीक आहे, आता बघूया लवकरच घोषणा होणार आहे याची की याला किती पैसे मोजावे लागतील, नक्की कसं आहे. पण फॉर्म मात्र तुम्ही भरून ठेवा, तुम्ही नंतर घ्यायचं आहे किंवा तुम्हाला ते नको आहे याचा तुम्ही निर्णय नंतर करू शकता. तर अशाच अनेक सरकारी योजना आम्ही आपल्यासाठी सातत्यानं आणत आहोत, या योजनांचा तुम्ही लाभ घ्या. अनेक बहिणी म्हणतात, दादा म्हणतात की आमच्यापर्यंत व्हिडिओच येत नाहीत. हे बघा, त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे ताई, आताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. बस हे छोटंसं काम तुम्ही केलं, सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन दाबला की आमचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या योजना हव्या आहेत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जसं की बांधकाम कामगार योजना दिवाळीच्या आधी पाच पाच हजार रुपये लोकांना मिळतात, पाच पाच हजार, तर ती स्कीम तुम्हाला हवी आहे का ते आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच मोफत शिलाई मशीनसुद्धा मिळत आहेत, ती स्कीम तुम्हाला हवी का? बांधकाम कामगारांतर भांड्यांचा सेटसुद्धा मोफत मिळतोय, सायकल इथं मोफत वाटल्या जात आहेत. अनेक योजना आहेत, फक्त आपल्यापर्यंत त्याची माहिती नसते. तेव्हा आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती स्कीम हवी आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, जेणेकरून आमची थोडीफार मदत त्या ठिकाणी नक्की होईल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.